हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तुमचे स्वागत आहे kirti foods moment या चॅनेलवर. आज आपण येथे बनवणार आहोत मेथी थेपला, म्हणजेच मेथीचे पराठेसुद्धा तुम्ही बोलू शकता. पण हे पराठे पातळ असतात, त्यालाच मेथी थेपला असे म्हणतात आणि मऊसूद असे हे असतात. असे हे मऊसूद आणि जिभेला चव देणारे मेथी थेपले आपण बनवणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीनेही आपण बनवणार आहोत. पटकन होणारी अशी ही रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. येथे मी 2 कप गव्हाचे पीठ घेतलेले आहे आणि त्याबरोबरच 1 कप बेसनचे पीठ घेतलेले आहे. आणि या पिठामध्ये आपण तुम्हाला आवडतील ते मसाले, शक्यतो धने जिरे पावडर, लाल तिखट, हळद, ओवा असे हे पदार्थ तुम्ही त्यात मसाले तुम्ही त्यात घालू शकता. नंतर त्यामध्ये मीठ आणि तेलसुद्धा घालायचे आहे. हे सर्व घालून झाल्यानंतर आपण चिरलेली मेथी यामध्ये घालणार आहोत. अशा प्रकारे यामध्ये चिरलेली मेथी घालून झाल्यानंतर थोडे पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचे आहे. आपण जसे चपातीला पीठ मळतो तसेच हे पीठ चांगले मळून घ्यायचे आहे. पीठ मळून झाल्यानंतर त्याला 10 मिनिटे तरी असेच ठेवायचे आहे. 10 मिनिटांनंतर आपण त्याचे मेथी थेपले करायला घेणार आहोत. नंतर याचे लहान गोळे करून आपण ते चपातीसारखे लाटणार आहोत. चपातीसारखे लाटून झाल्यानंतर त्याला तव्यामध्ये चांगल्या पद्धतीने शेकणार आहोत. अशा प्रकारे तुम्ही तव्यामध्ये त्याला दोन्ही बाजूने शेकायचे आहे. त्याला चांगले तेल लावून किंवा तुम्ही तूप लावूनसुद्धा हे पराठे किंवा मेथी थेपले बनवू शकता. अशा प्रकारे येथे मस्तपैकी मेथी थेपले बनवून तयार झालेले आहेत. या थेपल्यामध्ये तुम्ही दह्याचासुद्धा वापर करू शकता. ते अजून मऊसूद राहतात. साधारण 1-2 दिवस तरी ते चांगले टिकतात. तुम्ही कुठे बाहेर जात असाल प्रवासासाठी तर तुम्ही हे थेपले नक्कीच बनवू शकता. 2 दिवस तरी हे थेपले चांगले टिकतात. अशा प्रकारे या थेपल्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you all and bye bye.